नमस्कार मंडळी, मी तुषार, थेट रत्नागिरीतून तुमचं आज स्वागत आहे. तर आज रत्नागिरीत आलो होतो, आपल्या बाईकची सर्व्हिसिंग होती. तर आज एक मस्तपैकी योगसुद्धा आला होता आपणाला.
तर हा बघा, हा आहे समोर आहे सावंत पॅलेस. तर आपल्याला आज काही कारणासाठी तिथे जायचं आहे सावंत पॅलेसमध्ये. पहिल्यांदाच जातो आहे. खूप मोठं हॉटेल आहे, रत्नागिरीमधलं मोठं हॉटेल. तर बघूया आतमध्ये एंट्री गेटवरून कशा प्रकारे कधी जायला भेटते की नाही काय माहीत नाही, तरी पण बघूया. हा एंट्री इकडून आहे आणि हॉटेल आहे ते टी आर पीला. कारण म्हणजे तिथं जाण्याचं, आमचे एक जुने मित्र हेमंत चव्हाण साहेब यांचा नवराष्ट्राचा काहीतरी कार्यक्रम आहे, तर त्यांनी बोलवलं आम्हाला तिकडे. तर आता जाऊया तिकडे, बघूया. तर हे इथे आहे आपला टी आर पीचा स्टॉप आणि बरोबर टी आर पीच्या स्टॉपच्या समोर आहे आपलं जे आता आपण हॉटेलमध्ये जाणार आहोत, सावंत पॅलेस. हे बघा, हा एका साईडून व्ह्यू आहे, दुसऱ्या साईडून तर खतरनाक व्ह्यू आहे. आता आपण ह्या साईडला आहे, तर ह्या साईडून दाखवतोय तुम्हाला. जबरदस्त व्ह्यू, जबरदस्त हे. कारण हे हॉटेल बांधकामाला एवढे दिवस चालू होतं ना, वर्किंग भरपूर दिवस. आता आतमध्ये जाऊया जिथे कार्यक्रम सुरू आहे नवराष्ट्राचा. तर मंडळी, हा आहे सावंत पॅलेसचा हॉल एरिया, जिथून आतमध्ये एंट्री होते. आणि खरंच जबरदस्त सुंदर आणि एकदम खतरनाक हॉटेल आहे. खरंच जबरदस्त आहे. डिझाईन बघा, वरती झुंबर बघा, एक नंबर. हा जो व्ह्यू आहे ना, खतरनाक. आणि भरपूर दिवसापासून आपण प्रयत्न करत होतो सावंत पॅलेसमध्ये यायचा, परंतु आज नवराष्ट्र पेपरचा, न्यूजपेपरचा कार्यक्रम आहे आणि आपले जुने मित्र हेमंत चव्हाण साहेब तिथे आहेत, तर त्यांनी आपणाला बोलावलं होतं आणि आपली जी इच्छा होती ती पूर्ण झाली. बघा, इकडे आतमध्ये कार्यक्रम चालू आहे.